तर बघा मैत्रिणींनो, आज मस्त असे आपण आज पोहे बनवलेले आहेत. तर बऱ्याच जणींचं म्हणणं काय आहे, आमच्या घरात तर दररोज पोहे होतात नाश्त्यासाठी, पण जे पोहे आपण बनवतो तसे मनासारखे होत नाहीत. म्हणजेच कसं, मोकळे सळसळीत होतात पण थोडेसे वातड होतात किंवा घास बसला जातो किंवा मऊ होतात तर लगदा होतो. आता याचंच कॉम्बिनेशन आपल्याला अगदी मऊ आणि घास न बसणारे पोहे अगदी मऊ लुसलुशीत छान चविष्ट खमंग असे आपल्याला बनवायचे. तर हे दोन्हीचं कॉम्बिनेशन आपण आज या पोह्यामध्ये केलं आहे. असा एक इन्ग्रेडियंट किंवा असा एक पदार्थ आपण त्यामध्ये घातला आहे की अगदी भरपूर वेळ हा हे जे पोहे आहेत ते मऊ राहतात. चला तर मग सुरू करूयात कसे करायचे पोहे ते. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आता आपण दोन वाट्या पोह्यांचे पोहे कांदे पोहे करणार आहोत. तर हे जे पोहे आहेत, आपण जे दोन वाट्या पोहे घेतलेत आणि अर्धी वाटी पोहे आपण बाजूला काढून ठेवलेले आहेत. आता ते कशासाठी लागणार आहेत अर्धी वाटी पोहे ते तुम्हाला मी नंतर सांगणारच आहे. आता हे जे पोहे आहेत ना, तर अगदी आता याच्यात भरपूर प्रकार असतात. एकदम पातळ पोहे असतात ते घ्यायचे नाहीत, आपण कांद्या पोह्यासाठी थोडेसे त्यापेक्षा जाड पोहे असतात ते पोहे घ्यायचे. तर व्यवस्थित चाळून व्यवस्थित अगदी स्वच्छ करून हे दोन वाट्या मी पोहे घेतलेले आहेत मोठ्या भांड्यामध्ये. आता अगदी पोहे भिजवण्यापासून पोहे पूर्ण तयार होईपर्यंत मी भरपूर अशा टिप्स यामध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा आणि अशा प्रकारचे कांदे पोहे तुम्ही एकदा बनवून बघा. आता हे दोन वाट्या पोहे मी घेतलेले आहेत. आता भरपूर असं पाणी टाकून आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यायचं. जास्त चोळायचे नाहीत, पण हाताने अलगद हाताने थोडंसं चोळून आपण हे स्वच्छ धुवून घ्यायचे दोन ते तीन पाण्याने. बघा आता काळसर पाणी त्यातलं निघून जातं आहे, म्हणजे हे पोहे अगदी स्वच्छ धुतले जातात. आता तीन पाण्याने धुतल्यानंतर आपले पोहे बघा अगदी हलकेसर मऊ आणि हलकेसे कडक असे राहिलेले आहेत. जर आता ही प्रोसेस जी आहे पोहे धुण्याची, तर ही प्रोसेस आपण झटपट करायची. आणि जर तुम्हाला पोहे धुवायला जर वेळ लागला आणि जास्त पोहे जर मऊ झाले तर हाताने दोन्ही हाताने थोडेसे पिळून घ्यायचे आणि प्लेटमध्ये काढायचे. आणि जर पोहे पटपट जर धुतले, थोडेसे कडक थोडे मऊ जर राहिलेले असतील तर मात्र अगदी हाताने अलगद उचलून फक्त पाणी निथळून प्लेटमध्ये आपण पोहे काढून घ्यायचे. तर आता ही तुम्हाला टिप्स तुम्हाला कळालीच असेल, पोहे धुण्याची टिप्स. म्हणजे जर कडक राहिले असतील थोडेसे तर हाताने फक्त निथळून घ्यायचे आणि मऊ जर पोहे झालेले असतील तर मात्र हाताने हलकंसं थोडेसे दाबून पोहे आपण या प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
तर आता ही जी आपली पोहे धुण्याची प्रोसेस आहे ही आता पूर्ण झाली. तर आता बघा तुम्ही याची क्वांटिटी एकदा बघून घ्या अगदी केवढी आहे आणि नंतर मी पुन्हा तुम्हाला दाखवणार आहे. तर आता हे आपण आता प्लेट बाजूला ठेवली. आता गॅसवरती आपण एक कढई घेतलेली आहे. तर कढई अशी घ्यायची की थोडीशी मोठी घ्यायची, कारण परतताना आपल्याला हलक्या हाताने व्यवस्थित असे परतता आले पाहिजेत. छोटी कढई घेऊ नका, म्हणजेच त्याचा चिगदा होणार नाही किंवा परतले जाणार नाही. तर मोठ्या कढईमध्ये आपण आता एक वाटी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर जे अर्धी वाटी आपण पोहे ठेवले होते ना, तर ते चांगले तळून घ्यायचे. अगदी कुरकुरीत असे तळून घ्यायचे, जास्त लाल रंग करायचा नाही, पांढरे पण कुरकुरीत असे आपण आता पोहे तळणार आहोत. तर आता या पोह्याचा वापर आपण पोहे डिशमध्ये देताना त्यावरती टाकण्यासाठी करणार आहोत. तर हे पोहे जर तुम्हाला आवडत नसतील तर त्यावरती तुम्ही खोबऱ्याचा किसही टाकू शकता. मग पोहे हे नाही तळले तरीसुद्धा चालतील. तर आता बघा आपले पोहे तळून झालेत, मी काढून घेतलेले आहेत. आता हे जास्तीचं जे तेल आहे कढईमध्ये तर ते आपण काढून घ्यायचं आहे. तर आता बघा मी थोडं थोडं करून त्यातलं तेल सगळं काढून घेते आणि अगदी तीन चार चमचे तेल राहील एवढंच आपण आता त्यामध्ये तेल ठेवलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपण पाव वाटी शेंगदाणे चांगले खरपूस असे तळून घ्यायचे. आता शेंगदाणे कसे तळून घ्यायचे बघा. आता पहिल्यांदा आपलं तेल तापलेलंच आहे. आता मंद गॅसवरती हे शेंगदाणे अगदी हलकासा रंग त्याचा बदलतो आणि तडतड आवाज येतो किंवा त्यातले जे शेंगदाणे आहेत असे तडकले जातात, असे फुटलेले दिसतात, तेव्हा आपण समजायचं की आपले शेंगदाणे हे चांगले मस्त तळले गेलेले आहेत. तर बघा आता तुम्ही असे शेंगदाणे छान असे तळले गेलेले आहेत. जास्तही रंग बदलू द्यायचा नाही, कारण बाहेर काढल्यानंतर सुद्धा त्याची तळण्याची प्रोसेस चालू असते, अजून थोडेसे तळले जातात. तर आता अशा पद्धतीने आपण आता शेंगदाणे चांगले तळून घेतलेत. आता हे काढून घ्यायचे, त्या प्लेटमध्येच काढायचे, पोहे जे ठेवलेली प्लेट आहे त्यामध्ये. आता आपण आहे त्या तेलामध्ये किंवा जर तेल तुम्हाला कमी वाटलं तर थोडंसं अजून तुम्ही तेल त्यामध्ये वाढवू शकता. आता त्यातच मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे. आता जिरे तडतडले की आता मी तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या तिखट आहेत. तुम्हाला जर पोहे जास्त तिखट आवडत असतील तर एखादी मिरची तुम्ही जास्त वाढवू शकता. तर आता मिरची मी कापून घेतली, ती त्यामध्ये टाकली आणि कढीपत्ता टाकलेला आहे. तर कढीपत्त्याने पोहे खूप छान लागतात, स्वाद छान येतो आणि मस्त चवीलासुद्धा छान लागतात. आता एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे. तर आपण भाजीला अगदी बारीक जो चिरतो त्यापेक्षा थोडासा मोठा कांदा चिरायचा आहे, थोडा मोठा, कारण कांदे पोहे असल्यामुळे थोडीशी कांदासुद्धा त्यामध्ये आपल्या दाताखाली आला पाहिजे, म्हणून तेच. आता कांदा आपला चांगला परततोय, ट्रान्सपरंट होईपर्यंतच कांदा परतायचा आहे. आता कांदा परततोय तोपर्यंत हे बघा तुम्हाला या प्लेटमध्ये दिसत असेल पोह्याची क्वांटिटी आपल्याला वाढलेली दिसते. म्हणजे आपण हलकंसं निथळून घेतलेलं जे पाणी त्यामध्ये राहिलेलं होतं ते ते पोह्याने चांगलं शोषून घेतलेलं आहे आणि आता पोहे अगदी छान मऊ असे लुसलुशीत झालेले आहेत. आणि आता आपण दोन्ही हाताने हलकेसे ते मोकळे करून घ्यायचे. आता हे शेंगदाणे आणि पोहे चांगले एकत्र करून घ्यायचे आहेत आणि सगळे मोकळे करून घ्यायचे. तर बघा आता हे सगळे पोहे आपण चांगले मोकळे केले, तुम्ही बघू शकताय अगदी मऊ झालेले आहेत. हे बघा पोहे खूप मऊ झाले. तर अशाच पद्धतीने आता पोहे जर भिजवले तर पोहे छान होतात. आता आपण ह्या पोह्यांना सगळं जेवढं मीठ लागणार आहे तर ते मी एका वाटीमध्ये काढून घेतलं आहे. आता इकडे बघा, आता हा जो कांदा आहे अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे, आपल्याला जास्त लाल करायचा नाही. ट्रान्सपरंट झाला की आपण आता त्यामध्ये टाकणार आहोत एक सिक्रेट इन्ग्रीडियंट जे मी म्हटलं होतं ना, तर ते आहे हे बटाट्याचे अगदी पातळ मी काप केलेले आहेत, सालीसकट केले. तुम्हाला साल आवडत नसेल तर तुम्ही काढू शकता. आणि पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आता हे कांद्यामध्ये टाकले. तर कांद्याबरोबरच आता हे बटाटे चांगले आपण परतून घ्यायचे. परतून म्हणजे हे बटाटे आपण परतले तर ते शिजायला सुरुवात होते, म्हणजेच अगदी मऊ व्हायला सुरुवात होते. तर बघा आता एक दोन मिनिट परतल्यानंतर आपण उलटण्याने दाबून बघायचं आहे. तर हलकंसं दाब द्यावा लागतो आहे म्हणून थोडंसं अजून परतून घेऊयात. तर आता बघा अजून थोडं परतल्यानंतर बघा हे बघा लगेच आता त्याचे दोन तुकडे होतात, पातळ काप करायचेत मात्र. तर या बटाट्यामुळे जे हे जे पोहे आहेत आपले तर हे भरपूर वेळ मऊ राहतात. त्यामुळे हे जे इन्ग्रीडियंट किंवा हा बटाटा आपण जो घातला आहे तर तो अगदी महत्त्वाचा आहे. आणि आता यामध्ये आपण काढलेल्या मिठापैकी थोडंसं मीठ मी त्यामध्ये टाकलं आहे आणि अर्ध लिंबू जे कापलेलं आहे त्यातलं थोडासा रस मी त्यामध्ये पिळला आहे. म्हणजेच आपण पोहे खाताना कांदा आणि बटाटा जर दाताखाली आला तर अगदी चवदार लागतो आणि म्हणजेच पोहेसुद्धा खूप छान लागतात. म्हणजे कांदा आणि बटाटा अळणी लागत नाही. तर आता हे झालं बघा कांदा बटाटा. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत थोडंसं हळद. तर मी पाव चमचा हळद घातलेली आहे. आता ती पण त्यामध्ये थोडीशी परतून घ्यायची आणि परतल्यानंतर त्यात आता आता सुटे केलेले पोहे जे आहेत ते त्यामध्ये टाकायचे. तर आता शेंगदाणे आणि पोहे आपण कांद्यात टाकलेले आहेत आणि आता आपण अगदी हलक्या हाताने परतून घ्यायचे. त्यामुळेच मी काय म्हटलं आहे, मोठी कढई घ्यायची आणि राहिलेलं जे वाटीमध्ये मीठ आहे ते त्यामध्ये टाकायचं आहे. आणि आता उलटण्याने अगदी हलक्या हाताने आता हे पोहे आपण चांगले परतून घ्यायचे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळी हळद जी आहे ती सगळ्या पोह्यांना लागली पाहिजे. आणि ही जी सगळी प्रोसेस आहे तर ही थोडीशी मीडियम किंवा मंद गॅसवरच करायची, जास्त गॅस मोठा करायचा नाही आहे. तर बघा आता हे सगळं उलटण्याच्या साहाय्याने आपण सगळे पोहे छान असे परतून म्हणजे मिक्स केलेले आहे हळद. तर अजूनही त्याचा कलर तुम्ही एकदा बघा, थोडासा पांढरटसर वाटतोय.
तर पोहे आपले परतलेत हे कसं समजायचं, त्याचा कलर ट्रान्सपरंट जेव्हा दिसतो तेव्हा पोहे परतलेत असं समजायचं. आता त्यासाठी आपण आता त्यावरती झाकण ठेवायचं, पण त्या अगोदर आता आपण राहिलेलं जे लिंबाची फोड आहे त्यात जो रस राहिलेला आहे तर तो यावरती पिळून घ्यायचा आहे. म्हणजे पूर्ण आपण अर्धा लिंबू त्यावरती पिळलेला आहे पोह्यामध्ये. आणि एक चमचा साखर घातली. तर साखर घातल्यामुळे पोहे गोड होत नाहीत, पण अगदी मस्त चवीला खूप छान लागतात. तर तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर नाही घातली तरीही चालेल, पण साखरेने अजून छान चव येते. आंबट, तिखट आणि किंचितसं गोड चव ही पोह्याला खूप मस्त लागते, त्यामुळे तुम्ही एकदा टाकून पहा. आता हे थोडंसं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती ठेवायचं झाकण. तर आता दोन ते तीन मिनिट आपण त्यावरती झाकण ठेवल्यानंतर पुन्हा एकदा हे उलटण्याने परतून घ्यायचं आहे. आता हे परतल्यानंतर तुम्ही बघू शकताय बघा, आता ह्या ज्या पोह्याचा रंग जो आहे तो हलकासा बदललेला आहे, म्हणजे ट्रान्सपरंट दिसायला लागतंय. तर पोहे जेव्हा चांगले छान असे मऊ आणि ट्रान्सपरंट होतील तेव्हा आपले पोहे झाले तसे समजायचं. तर आता हे परतलेत गेलेले आहेत, मग रंगही बदललेला आहे. त्यावरती आपण आता चिरलेली कोथिंबीर घालायची. आता कोथिंबीर घातल्यानंतर आपण सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा थोडंसं परतून घेऊन आपल्याला जेव्हा प्लेटी सर्व करायच्यात तोपर्यंत आपण झाकण ठेवायचं त्यावरती, म्हणजे वाफेवरती अजून जे राहिलेले पोहे परतायचे राहिले असतील तर ते त्यामध्ये छान असे वाफवले जातात आणि अगदी मऊ होतात. तर आता बघा झाकण ठेवलेलं आहे. आता आपल्याला जेव्हा प्लेट सर्व करायची तर बघा आता तुम्ही बघू शकताय आपण आता एका प्लेटमध्ये हे पोहे काढून घेऊयात. तर आता बघा मस्त असा रंग त्याचा आलेला आहे, खमंग असा घरात वास सुटलेला आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत असे हे पोहे आपले तयार झालेले आहेत. तर आपला हा जो ही जी जिन्नस किंवा हा इन्ग्रीडियंट आपण बटाटा हा घातलेला आहे त्यामुळे पोहे खूप छान मऊ बराच वेळ राहतात. आणि आता आपण जे तळलेले जे पोहे होते ते ते त्यावरती टाकायचे. तर तुम्हाला जे तळलेले पोहे जर आवडत नसतील तर तुम्ही खोबऱ्याचा किसही टाकू शकता. आणि मस्त असं त्यावरती लिंबू पिळून हे पोहे इतके छान खमंग असे लागतात. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे एकदा करून पहा आणि कसे झाले मला ते कमेंट करून पण सांगा. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.